Akot तालुक्यात मोठ्या प्रमाणात होते आहे संत्र्यांची लागवड, मात्र मृगा संत्र्याचा बहार यंदा धोक्यात. आता बातमी आहे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी. अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यात संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या चिंतेत आलाय. तर अकोट तालुक्यात संत्रा पिकांवर देठसुकी नावाच्या रोगामुळे संत्रा पिकाला मोठी गळती सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खर्च निघणं कठीण झालंय. तर अनेक शेतकऱ्यांचे एकरी 65% पीक धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ झाली आहे. तर मागील हंगामात हेक्टरी मागे 15 लाखांचं उत्पन्न झालं होतं. मात्र यंदा केवळ देठसुकी नावाच्या रोगामुळे हेक्टरी 61,000 रुपयांचं संत्र्याचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या हाती आलंय. तर प्रत्येकी झाडातून 65% उत्पन्न वाया जात आहे. त्यामुळे अकोट तालुक्यातल्या एदलापूर शेत शिवारातील संत्रा गळतीचं हे भयावह दृश्य सध्या पाहायला मिळत असून केवळ 35% उत्पन्न हाती येत असून त्याला भाव अपेक्षेप्रमाणे नसल्याचं शेतकरी सांगतायत. तर ज्या शेतात गाडी जाते तिथंच कृषी अधिकाऱ्यांची भेट.
आमच्या भागात जो बहार घेतात हा मृग बहार घेतात संत्र्याचा. यावर्षी मृग बहार बऱ्याच प्रमाणात आला, पण यावर्षी असं झालं की पहिले सुरुवातीला पानगळ आली, पानगळमुळे झाडं खराब झाले. त्यानंतर आता ऐन संत्रा विक्रीला आला तर आता देठ चुकी आली, चित्री रोग आला, यामुळे संत्र्याची भरपूर प्रमाणात गळ होत आहे. इतका गळत आहे की 65% संत्रा गळत आहे. त्यामुळे व्यापारी घेऊन नाही राहिले, भाव कमी आहेत, म्हणजे आमचं जे उत्पन्न आहे ते खूप प्रमाणात घटलं.
अधिकारी तक्रार केली होती. त्यांनी फॉलो पीकेव्हीकडे गेलं, पीकेव्हीची टीम आली. टीम आल्यानंतर त्यांनी मोजके शतं घेतले सर, 3-4 शतं घेतले, बाकी इंटरव्ह्यूमध्ये जात नाही आहेत ते लोक. आणि आम्ही सांगितलं बा तितरी नावाचा रोग आला, पानगळ झाली, तिथून इथं देठसुकी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यात व्यापारी वर्गही काय कसं आहे म्हणजे फार कमी भावाने मागते, 450-500 रुपये कॅरेट. आमचा खर्च पण निघत नाही सर. आता मी माझ्या 2 हेक्टरमधला 61,000चा संत्रा विकला, 3 लाख 3-3.5 लाख खर्च आहे. सांगा वर्ष कसं निभावा? हे आम्ही आर्थिक संकटात आहोत. शासनाला एकच मदत आहे की त्यांनी आम्हाला हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्यावी.
Loknayak news.